नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी बातमी, सर्वात महत्त्वाची बातमी. जानेवारी महिन्यामध्ये टोमॅटो बाजारभाव काय असणार, टोमॅटो बाजारभाव, मागणी, पुरवठा, अतिवृष्टी, नुकसान भरपाई या सर्व परिस्थितीनंतर आता टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. जानेवारी महिन्यामध्ये टोमॅटोचा बाजारभाव तेजीमध्ये असणार. टोमॅटो बाजारभाव 70-80 रुपये प्रति किलो होणार का हे बघणं गरजेचं आहे. जानेवारी महिना अतिशय महत्त्वाचा महिना टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे, कारण नवीन वर्ष सुरू होत आहे आणि आता जी लागवडी आहे या लागवडी जी आहे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या लागवडी आहे, या मोठ्या प्रमाणात आता चालू होणार आहे. परंतु अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. अशा परिस्थितीत आता जानेवारी फेब्रुवारी हा टोमॅटोचा स्लॅक सीझन समजला जातो. या ठिकाणी टोमॅटो बाजारभाव कसा असणार आहे, भरपूर ठिकाणी हा पिरियडमध्ये टोमॅटो उत्पादक शेतकरी टोमॅटो लागवड करत नाही, कारण का हिवाळा असेल, त्याचप्रमाणे रोगराई असेल, यामुळे टोमॅटोचं पीक जास्त प्रमाणात येत नाही. अतिवृष्टीमुळे पहिलाच फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. आता सरासरी टोमॅटो बाजारभावाचा अंदाज जर बघितला आपण 50-60 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव विक्रीसाठी जात आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केटमध्ये पनवेलमध्ये 70-80 रुपयापर्यंत आहे, अमरावतीमध्ये 35-40 रुपये, कोल्हापूरमध्ये 40 रुपये, पुणे खडकी 30 ते 40 रुपयापर्यंत बाजारभाव. सरासरी टोमॅटो बाजारभाव महाराष्ट्रामध्ये 40-50 रुपयापर्यंत आपल्याला सर्व मार्केटमध्ये जाताना पाहायला मिळेल. सर्वोत्तम बाजारभाव 50 रुपये नागपूरमध्ये, त्याचप्रमाणे पनवेलमध्ये 70 रुपये, भुसावळमध्ये 30 रुपये, अमरावती 35 ते 40 रुपये सरासरी बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारामध्ये तेजी असणार आहे. मग आता जानेवारी महिन्याची आवक कशी असणार आणि बाजारभाव कसा असणार या इकडे आपण बघूया. आवक बघितली आपण तर जानेवारी महिन्यामध्ये आवक कमी असणार आहे आणि पुरवठा हा पण कमी असणार आहे. याचा फटका आपल्याला आता बसणार आहे की टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आता आजार असतील, टोमॅटोला आजार या पीक पिरियडमध्ये भरपूर प्रमाणात असतात, थंडीमध्ये उत्पादन पाहिजे तसं मिळत नाही. या परिणामांमुळे आता टोमॅटोला मागणी वाढणार आहे आणि बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळणार आहे. टोमॅटो बाजारभाव महत्त्वाच्या मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये 60, 70, 80 रुपये टोमॅटो नागपूर असेल, पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, जुन्नर नारायणगाव असेल, मंचर असेल, सर्व ठिकाणी टोमॅटो बाजारभाव 70, 80, 85 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव जाण्याची शक्यता आहे. कॅरेटनुसार जर बघितलं 1200, 1300, 1400, 1500 रुपयापर्यंत टोमॅटो बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा सीझन जो आहे तो पहिला सीझन टोमॅटोचा असतो. आता जो सीझन आहे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या लागवडींचा सीझन आहे. टोमॅटो जे काही पीक आहे 60-70 दिवसामध्ये लागवडीस येत असतं. त्यानंतर या पिकाला आपण जर बघितलं तर फळ जे आहे 90 दिवसामध्ये येत असतं. आता या थंडीमध्ये टोमॅटो पिकाला कशा प्रमाणात उत्पन्न मिळणार हे पण बघणं गरजेचं आहे, कारण उन्हाळ्याचं पीक आणि आत्ताच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फरक असतो. या पिकाला टोमॅटोला लागवडीनंतर भरपूर असा झटका यावर्षी अतिवृष्टीचा बसलेला आहे. अशातच आता इथून पुढे टोमॅटोची करपा पण मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आलेला होता. आता टोमॅटो बाजारभाव कसा असणार आहे, परंतु टोमॅटो बाजारभाव यावर्षी जानेवारी महिन्यामध्ये 70-80 रुपयाचा बाजारभाव सर्व शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. आपण जे बाजारभाव घेत असतो किंवा बाजारभाव सांगत असतो या शासनाच्या एका विपणन मंडळाची जी काही अधिकृत संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरून माहिती घेत असतो. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. या चार कारणांमुळे अतिवृष्टी असेल, त्याचप्रमाणे लागवड कमी, परराज्यात चांगली मागणी, आवक घटली, या चार गोष्टींमुळे टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. सोलापूर, नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, बीड सर्व बाजारपेठेंमध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे आणि बाजारभाव आता तेजीत यायला सुरुवात झाली आहे. टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट, कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट, सोयाबीनची लेटेस्ट अपडेट, सर्व अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सर्वात आधी घेऊन येत असतो. व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं, टोमॅटो बाजारभाव किती असतील यावर्षी, कमेंट करून सांगायला विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपल्या परिसरातील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आपल्या परिसरात लागवडी किती आहे आणि बाजारभावाचं काय गणित आहे सांगायला विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळते. पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या घटकांमुळे टोमॅटो बाजारभाव तेजीत यायला सुरुवात होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.